नमस्कार, आज आपण एका कंदमुळाबद्दल माहिती घेणार आहोत. माझ्या गावातील पठारावरती आपण आहोत आणि या ठिकाणी आम्ही लहानपणी गलिंदर, खारकोटी या प्रकारचे कंदमुळं काढायचो. आपण या ठिकाणी पाहू शकता, इथे एक कंदमुळं मला सापडलेलं आहे. याला गलिंदर म्हणतो आपण. आता याला काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने आपण हे गलिंदर म्हणून एक कंदमूळ काढलेलं आहे. बटाट्यासारखं असतं हे, पूर्ण पाण्याने भरलेलं असतं. आणि लहानपणापासून आम्ही शनिवार रविवारच्या सुट्टीमध्ये पठारावरती येऊन हे काढत असत आणि याच्यावरती आमचा एवढा अभ्यास झालेला आहे की एक जिथं असेल त्या ठिकाणी दुसरं पण असतं. आपण लगेच इथं पाहूया, या ठिकाणी दुसरंही आहे. हे बघा, दुसरंही गलिंदर आहे, तेही आपण या ठिकाणी काढून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने दोन आपण कंदमुळं काढलेले आहेत. यांना आपण गलिंदर असे म्हणतो. याला आपण साध्या पोत्यावरती चोळून किंवा धुवून खाऊ शकतो. धन्यवाद.